विद्यार्थ्यांच्या मनावर लहान वयातच लोकशाहीचे मूल्य रुजवण्यासाठी शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया कशी असते हे समजून घेण्यासाठी आलास तालुका शिरोळ येथील कलाश्री डॉक्टर बागपवार एबी हायस्कूलमध्ये, एबी हायस्कूल आलासमध्ये EVM ॲपवर विद्यार्थी विद्यार्थिनी प्रतिनिधी निवडणूक प्रक्रिया पारदर्शीपणे पार पडली. हायस्कूलमध्ये 2025-26 या वर्षाकरिता मुख्याध्यापक सुभाष कोळेकर, जिमखाना प्रमुख अरुण येवारे व निवडणूक आयुक्त सदानंद सातापा पाटील, सहदेव दत्तू केंगाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय निवडणुका घेण्यात आल्या. या निवडणुकीत 10 जागेसाठी 21 उमेदवार रिंगणात उतरले होते. यामध्ये इयत्ता 6वी, 7वी आणि 8वी वर्गातील एकच उमेदवार अर्ज भरल्यानं ते उमेदवार बिनविरोध झाले. या निवडणुकीत गुप्त मतदान घेण्यासाठी बूथ, मतपत्रिका, EVM मशीनचा ॲप मोबाईलमध्ये घेऊन ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. ही निवडणूक घेण्यासाठी केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, शिपाई, पोलीस म्हणून राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी कर्तव्य पार पाडलं. या निवडणुकीत इयत्ता 5वीमधील हुसेन पाटील, इयत्ता 6वीमधील कुमारी स्वराली बिराप्पा कट्टेकरी, 7वीमधील साद तन्वीर भुसारी, इयत्ता 8वी मधील स्वप्नील दत्तात्रय कट्टेकरी, 8वी ब मधील मुदस्सर मुजावर, 9वी मधील अश्विनी हट्टियावर, 9वी ब मधील यश बिराप्पा कट्टेकरी, 10वी मधील मदिहा महमद फारुख शेख महमद फारुख पाटील, 10 मधील अमृता अजित परीट विजयी झाले. जनरल सेक्रेटरी 3 उमेदवार रिंगणात उतरले होते. यामध्ये पियुष तेजानंद मोरे हा विजयी ठरला, तर महिला प्रतिनिधी म्हणून ललिता उदय कोळी ही विजयी ठरली आहे. विजयी उमेदवारांचा निकाल विजय नरसगोंडा पाटील यांनी जाहीर केला. या विद्यार्थ्यांना नंदकुमार सुतार व बाबासाहेब मोरे यांच्या हस्ते विजय प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. निवडणूक यंत्रणा पार पाडण्यासाठी रफिक मखमला, सुनीता जोंग, प्रकाश चाटे, शोभा गावडे, प्रतीक्षा जोशी, दत्ता धुमाळे, अनिल शिंदे, गोपाळ मोरे यांनी अथक परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी गौरवडहून अनिल जासूद.